शिंदेसाहेब, तुम्हाला नाट्यसंमेलन आयोजनाचा मोठा अनुभव आहे. सोलापूरमध्ये होत असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलनाचे आपण प्रमुख पाहुणे म्हणून यावे या विनंतीकरिता पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना जनवात्सल्य येथे जाऊन आग्रहपूर्वक निमंत्रण दिले. त्यांच्यासमवेत नाट्यसंमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, प्रमुख कार्यवाहक विजय साळुंके, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, समन्वयक मोहन डांगरे, कृष्णा हिरेमठ, प्रशांत बडवे, अविनाश महागावकर यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांचे शतक महोत्सवी विभागीय मराठी नाट्य संमेलन सोलापूरमध्ये दिनांक वीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान होणार आहे. या नाट्य परिषदेच्या शाखांकडून या नाट्यसंमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे. या नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असून मुख्य निमंत्रक उद्योगपती उदय सामंत हे आहेत. सोलापूरमध्ये होत असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलन मोठ्या उत्साहात आणि सर्वांना सामावून घेऊन करण्यात येणार आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूरमध्ये यापूर्वी अठ्ठावीसावे मराठी नाट्यसंमेलन यशस्वीपणे आयोजित करण्यात सुशीलकुमार शिंदे यांचा मोठा सहभाग होता. त्यांच्यामुळेच यंदाच्या या शंभराव्या नाट्यसंमेलनात त्यांनी सहभाग घ्यावा आणि नाट्यसंमेलनाला त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून यावे यासाठी स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या सात रस्ता येथील जनवात्सल्य निवासस्थानी जाऊन त्यांना निमंत्रण दिले. त्यांच्याशी चर्चा करून नाट्यसंमेलन यशस्वी करण्यासाठी योगदान देण्याची विनंतीही यावेळी करण्यात आली. त्यावर सुशीलकुमार शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे आणि नाट्यसंमेलनाला येण्याचे त्यांनी मान्य केल्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. सस्नेह निमंत्रण. जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा, हक्कांच्या घरांचा चावी प्रदर्शन सोहळा. शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी. स्थळ रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगर संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार. Comrade Nalinitai Kalburgi, chairman Renagar. Comrade Yusuf Shaikh major, सचिव रेनगर. संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ. स्वागतोत्सुक Vasant Vihar realty private limited.